सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
राज्यात भाषिक वादाच्या पार्श्वभूमीवर मिरजेत राहणाऱ्या पंजाबी व्यावसायिकांनी महाराणा प्रताप चौकात हातात पोस्टर घेऊन मी पंजाबी मात्र मी महाराष्ट्राचा, मी मराठीच बोलतो, मला मराठी भाषेचा अभिमान असल्याचं पोस्टर घेऊन नागरिकांचं लक्ष वेधले. राज्यात मराठी व अमराठीवरून जोरदारपणे वाद सुरू असताना मात्र मिरजेत एका दलजीत सिंग रामगडिया या मिरजेतील पंजाबी तरुणांकडून हातात पोस्टर घेऊन तरु मराठीचा अभिमान असल्याचं पोस्टर फडकावले. भर चौकात मराठीचा अभिमान असल्याचं जाहीर करणाऱ्या दलजीत सिंग यांच्याकडे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांनी कुतूहलानं पाहत गर्दी केली. मिरजेत व्यवसायानिमित्त अनेक पंजाबी कुटुंब स्थायिक आहेत. ही सर्व पंजाबी मंडळी मराठी संस्कृतीशी एकरूप झाली असून अस्सल खलीत मराठी बोलतात. मिरज शहरात दलजीत सिंग यांचे कुटुंबीय एकोणीसशे सत्तर पासून वास्तव्यास आहे. मिरज औद्योगिक वसाहतीत त्यांचा वेब्रिजचा व्यवसाय आहे. त्यांच्या दोन पिढ्या, आता तिसरी पिढीही मराठी शाळेत शिकत असल्याचं सांगितलं जात आहे. मराठी ही आपली मातृभाषा. दलजीत सिंग रामगाडिया या पंजाबी तरुणानं मराठी भाषा प्रेम व अस्मिता दाखवून दिली. मी जरी पंजाबी असलो तरी माझे येथील संस्कार मराठी आहेत, मराठी बोलतो असं त्यांनी सांगितलंय. मराठी आपली मातृभाषा आहे, आपण सर्वजणही मराठीतच बोला असं आवाहन दलजीत सिंग यांनी केलंय. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.